सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जवळपास मागील पाच वर्षांपूर्वी जळगाव ते चांदवड हा राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न जे तयार करण्यात आलाय. तीन टप्प्यामध्ये झालेला हा रस्ता यापैकी दुसऱ्या टप्प्यात भडगाव ते चाळीसगाव हा रस्ता जवळपास दोनशे दहा कोटी रुपये अंदाजपत्रकीय खर्चातून तयार झालाय. त्याची देखभाल दुरुस्ती करण्याची जबाबदारी देखील राष्ट्रीय महामार्ग विभागानं एका खाजगी एजन्सीला दिलेली आहे. चार वर्षांपासून ही एजन्सी रस्त्यांची देखभाल आणि दुरुस्तीवर काम करते, परंतु अतिशय निकृष्ट आणि बोगस प्रकारे हे काम संबंधित एजन्सी करत आहे. याचाच एक नमुना म्हणून चाळीसगाव बस स्थानकाजवळील जीवघेणा खड्डा पावसाळ्यामध्ये धोका निर्माण करू शकतो. त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात खडी आणि मुरुमची बोळवण केली जाते. सदरचा रस्ता डांबरी असताना तेथे दरवर्षी मुरुम टाकला जातो. या प्रकाराला पालिका प्रशासन देखील तितकीच जबाबदार आहे, कारण तेथे साचलेले पाणी पालिका प्रशासनाच्या गटारीत काढून दिलं पाहिजे असा त्यांचा आरोप आहे. त्यामुळे तेथे पावसाचं पाणी साचतं आणि अपघात घडतो. या दोन्ही विभागांच्या हलगर्जीपणाविरोधामध्ये चाळीसगाव बस स्थानकासमोर निर्भय महाराष्ट्र पार्टीचे उपाध्यक्ष तुषार निकम तसेच सामाजिक कार्यकर्ते रामलाल चौधरी, मनसेचे पदाधिकारी यांच्यासह अन्य सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने आज भीक मागो आंदोलन करण्यात आलंय. सदरचे काम मार्गी न लागल्यास लवकरच या संदर्भात पालिका प्रशासनासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. जागर जनस्थानसाठी सोजीलाल धनगर, चाळीसगाव.